हाय गाईज, माझं नाव आहे हर्षाली. आज मी तुम्हाला इयत्ता चौथीतील चौथ्या भागातील आपण परिसर धोक्यात आणत आहोत का याचा मी स्वाध्याय तुम्हाला सांगणार आहे. पहिला प्रश्न आहे, काय करावे बरे? बुलढाणा येथे राहणाऱ्या तुमच्या काकांची जुनी स्कूटर आहे. ती सुरू केली की स्कूटरमधून खूप धूर येतो असं. तर त्याचं उत्तर आपल्याला मनाने लिहायचं आहे, मग तुम्ही ते स्वतः लिहू शकता. यादी करा. पेट्रोल अथवा डिझेल वापरून चालणाऱ्या वाहनांची यादी करा. डिझेलने चालणाऱ्या वाहने कार, ट्रक, टेम्पो आणि पेट्रोलने चालणाऱ्या वाहने रिक्षा, स्कूटर आणि मोटरसायकल. जरा डोके चालवा. कारखान्यात वापरून खराब झालेले पाणी नदीत सोडताना त्यामुळे आसपासच्या लोकांना काय त्रास होत असेल? या साऱ्या परिणाम परिसरावर होतात. परिसराची हानी होऊन त्याचे सजीव व सृष्टीवर वाईट परिणाम होतात. नंतर पुढचं आहे, विजेच्या शोधामुळे मानवी जीवन कसे सुलभ होते? विजेच्या सुलभामुळे आपल्याकडे पाणी येते मोटरने, नंतर TV चालतं, नंतर लाईट हे होते, इत्यादी इत्यादी येते. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. दुसरा आहे, माणसाने कोणकोणती वाहने निर्माण केली आहे? माणसाने ट्रक केली आहे, रिक्षा केली आहे, मोटरसायकल केली आहे, सायकल केली आहे, खूप वाहने केली आहे, इत्यादी आपण लिहू शकतो. नवीन वसाहती बांधण्यासाठी काय करावे लागते? आपण पहिले घर बांधावे, नंतर त्यात लोक जसे जसे येतील तसे तशी संख्या वाढते, नंतर आपण त्याला वस्ती असं म्हणू शकतो. नवीन डासांमुळे कोणकोणत्या रोगांचा प्रसार होतो? डासांमुळे हिवताप, डेंगी, हत्तीरोग, चिकनगुनिया या रोगांचा प्रसार होतो. दुबार तिबार शेतीचा जमिनीतील मुरलेल्या पाण्यावर काय परिणाम झाला आहे? पावसाळ्यात संपला की काही दिवसानंतर.